Smart Ahmednagar News.
Nitesh राणेंची आमदारकी रद्द करून गुन्हे दाखल करा. महाराष्ट्रातील तमाम मशिदीतील नमाज पठण करणाऱ्या धर्मगुरूंना स्वसंरक्षणार्थ शस्त्र परवाने द्या. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी प्रधानमंत्रीकडे केली मागणी. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी मिरज प्रांतद्वारे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना निवेदनाद्वारे केली मागणी. मिरजेचे प्रांत उत्तम दिघे साहेबांनी निवेदन स्वीकारले. आंदोलनकर्त्यांनी साहेबांशी सविस्तर चर्चा करून माहिती दिली व नितेश राणेंनी मुस्लिम समाजाला लक्ष्य करून लोकांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुस्लिम समाजामध्ये व बहुजनांमध्ये आक्रोश व राग पसरत चाललेला आहे. मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत व भावना तीव्र आहे. नितेश राणेंची महाराष्ट्र शासनाने पोलीस संरक्षण काढून त्यांना त्वरित राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करून तुरुंगात पाठवा. अहमदनगरमधील एका कार्यक्रमात नितेश राणे मुस्लिम समाजाबद्दल मशिदीमध्ये घुसून मारू, चुनचुन के मारू अशा प्रकारे वादग्रस्त वक्तव्य करून हिंदू मुस्लिम समाजामध्ये द्वेष, मत्सर व तेढ निर्माण होईल, अशांतता निर्माण होईल या पद्धतीची वक्तव्य करून संपलू संपूर्ण मुस्लिम समाज मनाच्या भावना दुखावलेल्या आहेत. अशांना तुरुंगात पाठवणे गरजेचे आहे. भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम गुण्यागोविंदांना राहत असताना जाती जातीमध्ये भांडण लावण्याचे काम हे करत आहे. त्याच्या या संतापजनक वक्तव्यांचं पोलीस प्रशासनाने तपास करून जबर गुन्हे दाखल करावे अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष यांनी तीव्र शब्दात व्यक्त केली. नितेश राणेंचा निषेध करून आमदारकी रद्द होणे व महाराष्ट्रातील तमाम मशिदीतील नमाज पठण करणाऱ्या धर्मगुरूंना स्वसंरक्षणार्थकरिता शस्त्राप्रमाणे देण्यात यावे. भारताचे प्रधानमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे जमीर शेख यांनी केलेले असून झालेल्या घटनेचा निदे निषेध व धिक्कार केला आहे. नितेश राणे यांना त्वरित तुरुंगात पाठवा, अन्यथा भीम आर्मी मुस्लिम समाजासहित बहुजन समाजाला बरोबर घेऊन रस्त्यावर उतरेल अशी प्रशासनाने दखल घ्यावी. नितेश राणे यांच्या वक्तव्याची पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी असे जमीर शेख हे म्हणाले. यावेळी जमीर शेख, अजय बाबर, उमर फारुख चौगुले, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, साद गवंडी, शाबाज सय्यद व शिराज शिकारी सहित भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका सभेमध्ये बोलताना त्यांनी असं बोललंय की जे मुस्लिम जे मशीद आहेत, मशिदीमध्ये प्रत्येक हर एक को चुन चुन के मारेंगे, हे जे त्यांनी वक्तव्य केलं आहे, त्या वक्तव्याचा पहिलं आम्ही भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या वतीने सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. त्यांनी हे जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा निषेध करतो आणि जे मुस्लिम धर्मगुरू जे मशिदीमध्ये नमाज पठण करतात त्यांना सर्वप्रथम ना संरक्षणासाठी शस्त्र परवाना हे शासनानं द्यावं, कारण हे असं बेभाल वक्तव्य करत आहे नितेश राणे. त्याचे आमदारकी रद्द करून त्याला घरी बसवावं. राज्यपालांना त्यांच्या विशेष अधिकारचा वा- वापर करून त्याची आमदारकी रद्द करावी आणि त्याचं पोलीस पोलीस प्रोटेक्शन जे आहे, संरक्षण जे आहे ते काढून घ्यावं. आणि असं महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकर या या विचारधारे या विचारांचा महाराष्ट्र आहे आणि मिस- महाराष्ट्रामध्ये हा नितेश राणे जाती सलोखा बिघडण्याचं काम करत आहे. एका वि- विशिष्ट समाजाला टार्गेट करून बेभाल वक्तव्य हे नितेश राणे करत आहे. त्याला गृह खात्याने त्वरित आवर- आवरावं, नाहीतर भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन राहील. एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान. महाराष्ट्रामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, दलित आणि ख्रिश्चन बांधव हे गोविंदा गोविंदा गोविंदामध्ये राहत असताना हे समाजामध्ये विष पेरण्याचं काम हे नितेश राणे करत आहे. त्याला त्वरित अटक करून त्याला तुरुंगात टा- टाकावं आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रभर संचारबंदी त्याच्यावरती लागू करावी, त्याच्यावर संचारबंदी घालावी आणि याला त्वरित अटक करून याला मोका अंतर्गत आणि राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत याच्यावरती कार- कारवाई करावी ही मी मागणी करतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.
Smart Ahmednagar News.